गेल्या काही दिवसापूर्वी रामगिरी महाराज यांनी मुस्लिम समाजाच्या धर्मगुरू प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या विरोधात आक्षेपार्ह टिप्पणी करण्यात आली होती. याकरिता दोन आठवड्यापूर्वी इम्तियाज जलील यांनी महाराष्ट्र सरकारला मोठा इशारा दिला होता, कारण मुस्लिमांच्या विरोधात, मुस्लिमांच्या धर्मगुरू विरोधात बोलल्याकारण महाराष्ट्र सरकारने अजून त्याला अटक करण्यात आलेली नाही. अटक करण्याऐवजी त्याला पाठबळ दिले असे इम्तियाज जलील आणि मुस्लिम समाजात आक्रोश बघण्यात आला. आणि या-, याच्या पलीकडे जर बघितले तर मुफ्ती सलमान Azhari मुस्लिमांचे धर्मगुरू यांनी काही महिन्यापूर्वी फक्त एक शेर म्हटल्या करणारे त्यांना अटक करण्यात आले.
Safe Music List dot com, royalty-free music for marketing and promotional videos.
मग रामगिरीनं एवढा मोठं वक्तव्य केलं तरी रामगिरी यांना अटक का करत नाही असा इम्तियाज जलील आणि मुस्लिम समाजात आक्रोश बघण्यात आला. म्हणून इम्तियाज जलील यांनी पाच दिवसाचा अल्टिमेटम देतो, आ, रामगिरीला अटक करा अन्यथा मोठ्या प्रमाणात मुंबईकडे आंदोलन बघण्यात भेटेल.
Safe Music List dot com, royalty-free music for marketing and promotional videos.
त्याच्यानंतरही सरकारने दखल घेतली नाही, म्हणून एक सर्वपक्षीय मुस्लिम मीटिंग इम्तियाज जलील यांनी घेतली आणि तेवीस सप्टेंबरला चलो मुंबईचा नारा दिला. फक्त महाराष्ट्रात बीड येथे एक मुस्लिम नबीचा उम्मती म्हणून एक मेळावा घेतला आणि तेवीस सप्टेंबरला सकाळी बघता बघताच पूर्ण महाराष्ट्रातील मुस्लिम समाज हजारो गाड्यांचा ताफा आणि जनसैलाब घेऊन मुंबईकडे रवाना झाला आणि मोठ्या प्रमाणात मुस्लिम समाजात जन आक्रोश मुंबईमध्ये बघण्यात भेटला.
Safe Music List dot com, royalty-free music for marketing and promotional videos.
त्याच्यानंतर काही बीड जिल्ह्यातील आमदार यांचे समर्थन लेटर पॅ-, पॅडद्वारे बघण्यात आले. बीडचे आमदार संदीप क्षीरसागर, गेवराईचे माजी राज्यमंत्री बदामराव Pandit आणि गेवराईचे आमदार लक्ष्मण पवार यांच्यासोबत बीड जिल्ह्याचे खासदार नवनिर्वाचित बजरंग सोनवणे यांनी मुस्लिम समाजाच्या प्रेषित मोहम्मद पैगंबर साहेब यांच्या विषयी बेशिस्त वक्तव्य करणाऱ्यावर कडक कार्यवाही करा करण्याबाबत असे पत्र मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना लिहिण्याचे आढळलेले आहे.
Safe Music List dot com, royalty-free music for marketing and promotion.
तर पुढे पहा इम्तियाज जलील काय बोलतात.
कोई आराम नहीं, मुझसे किसी ने कहा कि आप तेरह घंटे गाड़ी के ऊपर बैठ के आए हैं. अरे मैंने कहा मेरी हबीब के लिए, मेरे मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के लिए जान कुर्बान है दोस्त, जान कुर्बान है. तेरह घंटे क्या चीज है, क्या जिंदगी हम उनके लिए हम अपनी जान कुर्बान करने तैयार हैं.
अरे सुनो मेरे दोस्तों, बुजुर्गों, सबके पास मोबाइल है, अपने अपने मोबाइल की लाइट चालू करो, चालू करो मोबाइल की लाइट सब, जितना चाहिए रोशनी वहां तक। मैं, आप यकीन मानिए, मैं उन तमाम नौजवानों का तहे दिल से शुक्रिया अदा करता हूं। कोल्हापुर से, सोलापुर से, सांगली से, लातूर से, उस्मानाबाद से, नांदेड़ से, बीड़ से, आठ सौ गाड़ियां से महज बीड़ से लाई गई थी। बीड़ से आठ सौ गाड़ियां, परभनी, जालना, औरंगाबाद, हर जगह से रात रात से निकले हुए हैं नौजवान, रात से निकले हुए हैं। हर एक को यह था कि हमारे साथ चलना है करके।
दुश्मन के लिए तलवार है वो, बातिल के लिए ललकार है वो, गुस्ताखों की खातिर तीर है जो, और दीवानों का पीर है जो। मुनकिर के लिए तूफान बना, सुन्नत की वो पहचान बना।